नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये सरू आणि लक्ष्मी लीलाचे पाय पकडतात. लीला म्हणते, हे काय करता, तू माझ्यापेक्षा मोठे आहेत. सरू म्हणते, मी तुम्हाला फक्त लीलाई म्हणायची, पण मनापासून नाही. पण आज मात्र मी मनापासून म्हणते लीलाई. लक्ष्मी रडत म्हणते, आम्ही खूप चुकलो. हे जेवण तू लीला, यांनी तुला एवढा त्रास दिला तरी तुला यांना घरात ठेवायचं? लीला म्हणते, मग कुठे जाणार त्या? कारण माहेरी गेल्यानंतर लोकांचे शब्द त्यांनी माणसाचा जीव जळतो आणि माझी अजिबात इच्छा नाही ह्या घरातील सुनांना असा त्रास व्हावा, कारण तो त्रास मी सहन केला. पण सरू लक्ष्मी, तुम्ही जशा या घरच्या सुने तशीच मी पण आहे. आता लीला बरंच काय बोलते. सरू आणि लक्ष्मीला खूप पश्चाताप होतो. दुर्गा बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, किशोर. सरू आणि लक्ष्मी पण त्या लीलाला सामील झाल्या. किशोर म्हणतो, त्या दोघी पण साधं तुझं ऐकत नाही. दुर्गा म्हणते, एवढंच वाईट वाटतं की ते सगळेजण खोट्याची साथ देत आहेत. पण बास किशोर, तुम्ही खरे आहात आणि तुमच्या खऱ्यापणाचा तुम्हाला त्रास होतो याचं मला वाईट वाटतं. किशोर म्हणतो, दुर्गा बास आता, तू ते घर सोड आणि ये माझ्याकडे. तू जर माझ्यासोबत असेल ना, तुला माहिती आहे मी शून्यातून जग निर्माण करेल. दुर्गा म्हणते, येते मी किशोर. ती आता फोन ठेवून म्हणते, जेव्हा पहिले किशोर गेले तेव्हा मी घराला चॉईस केलं, पण आता मात्र मी स्वतःचा विचार करते. मला असं अजिबात वाटत नाही की मी स्वार्थी विचार करते. त्यावेळेस माझं खूप चुकलं, मी माझ्या नवऱ्यासोबत जायला होतं, पण आता नाही, मी किशोरशी साथ देणार. लीला बापासमोर जाते आणि म्हणते, पार्टनर, हे सगळं मी अंतराताईला सोपवणार आणि निघून जाणार. पण अभिराम, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, त्याचं काय करू मी? आणि आम्हाला आता बाळ होणार आहे, माझं तर डोकंच चालत नाही, मी काय करावं? पण नाही, मला माहिती आहे हे सगळं अंतराताईचं आहे, पण फक्त अभिरामचा अभि करण्यासाठी तू मला त्यांच्याजवळ पाठवलंस का? आणि नंतर अंतराताईला आणलं, त्यांच्यासोबत माझी एवढीच साथ होती का? पण का का असं? ते आता रडत बरंच काही बोलते. तेवढ्यात फोन असतो. तिने ती अंतराताईचा मेसेज असा का पाठवला? ती आता अंतराला भेटण्यासाठी जाते आणि अंतरा मोठ्याने आवाज देत असते, लीला लीला. आता दोघी एकमेकीला बघतात. लीला म्हणते अंतराताई आणि घट्ट मिठी मारते. अंतरा म्हणते, लीला मी किती घाबरले गं, तू असा का मेसेज पाठवला, तू बरी आहेस ना? लीला म्हणते, अंतराताई मी नाही मेसेज पाठवला, तुम्ही पाठवला. आता दोघी पण एकमेकीला मोबाईल दाखवतात आणि म्हणतात, कुणी पाठवला असेल हा मेसेज? तेवढे ते गाडी येते, काही जण उतरतात, अंतरा लीलाला पकडतात आणि गाडीत घालतात. ते आता दोघी पण ओरडत असतात. एका ठिकाणी दोघींनाही बांधून ठेवतात. लीलाला शुद्ध येते.
अंतरा बेशुद्ध असते. ती आता मोठ्याने ओरडते, अंतराताई, अंतराताई. आता अंतरा शुद्धीवर येते. लीला म्हणते, हे कोणी केलं असेल? इथे तर कोणीच दिसत नाही. आता दोघी आवाज देतात, हेल्प, कुणीतरी मदत करा, वाचवा वाचवा. तेवढ्यात किशोर म्हणतो, welcome welcome. लीला म्हणते, कोण आहेस तू? हिंमत असेल तर समोर ये. किशोर म्हणतो, लीला आई, अंतरा आई. एक एजंटचा भूतकाळ आणि एक वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ आणि दोघी पण माझ्या हातात. लीला म्हणते, किशोर सर आता तरी सुधारायचं का वागलास असं? अंतरा म्हणते, किशोर विसरलास का तुझे आईवडील गेल्यानंतर अभिरामने तुला मोठं केलं. किशोर म्हणतो, वाव, म्हणजे तुमची स्मृती परत आली तर चला खेळायला अजून मजा येणार. तो आता मोबाईल घेतो आणि बटणं दाबायला लागतो तर काहीतरी आवाज यायला लागतात. लीला अंतरा म्हणतात, हा कसला आवाज आहे? तर किशोरने बॉम्ब लावलेले असतात. तो आता व्हिडिओ काढतो, इकडे एजंटला पाठवतो. एजे व्हिडिओ बघतो, त्याचं डोकंच सटकतं. त्यात लीला म्हणत असते, किशोर सोड. आता किशोर खूप मोठमोठ्या डिंग्या मारतो आणि म्हणतो, तुमच्यावर सूड उगाळण्यासाठी मी माझ्या बाळाचा जीव घेतला. तेवढे दुर्गा मोठ्याने ओरडते, किशोर, आणि त्याच्या कानाखाली देते. किशोर म्हणते, दुर्गा तुला काय वाटलं, मी प्रेमाने तुला बोलवलं? ए पकडा रे हिला आणि बांधा. आता तिसऱ्या खुर्चीला दुर्गाला पण बांधतात. तेवढ्यात एकजण खाली कोसळतो. सगळेच बघायला लागतात तर दारामध्ये अभिराम आणि विश्वा असतात. लीला आनंदाने ओरडते, अभिराम. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.